एक सांगू, शिवाजी महाराज छत्रपती झाले, शंभूराजे धर्मवीर झाले. शिवरायानं काही वेळेला तह केला, पण याच्या उलट एकदाही शत्रूशी तह न करणारा, एकदाही शत्रूला शरण न जाणारा, एकाही लढाईत न हरणारा, एका युद्धातून पळून न जाणारा, एकदाही शत्रूला पाठ न दाखवणारा, 14 भाषेवर प्रभुत्व असणारा, बुधभूषणम नावाचा संस्कृत ग्रंथ लिहून पंडिताचा महापंडित झालेला महायोद्धा क्षात्रवीर धर्मवीर संभाजी महाराज आहे. हा, कसा असावा मुलगा? औरंगजेबाच्या पुढे उभं केलं आणि औरंगजेबानं विचारलं, क्यों, अगर तुझे जिंदगी चाहिए शंभूराजे, जिंदा रहना चाहते हो क्या तुम धर्मांतर करोगे? सिंहाचा छावा होता माय बापा. एखादा झुकला असता, वाकला असता, नमला असता, शरण गेला असता, जिवंत ठेवा म्हणून त्यांच्या समोर भीक मागितली असती, पण क्षणात शंभूराजानं आकाशाकडे पाहिला आणि स्वर्गात गेलेल्या पित्याची आठवण आबासाहेबांची काढली आणि म्हणाला, अरे मी शिवपुत्र शंभूराजे आहे, झुकणार नाही, वाकणार नाही आणि धर्मांतर तर शक्यच नाही. प्राण गेला तरी चालेल, स्वर्गात गेलेल्या माझ्या पित्याची मान मी कधी खाली येऊ देणार नाही. ऐसा पुत्र देई संता. आणि औरंगजेबानं शासन करावं, किती शासन केलं आपल्याला माहिती आहे. 40 दिवस अत्याचार केला तरी सुद्धा झुकला नाही. अरे डोळे काढले नाही का, जीभ कापली, शरीरावर अशी एकही जागा नव्हती की तिथे जखम नव्हती, मीठ अंगाला चोळलं तरी सुद्धा एखादा झुकला असता. पण शंभूराजे होते कसे सांगू? हड पेरजाचं बळकट, पोलादी काम मनकट, भरदार पोटरी मांड, पेदार शुभती दंड, भरदार छातीचा बांधा, असा होता आमचा शंभूराजा. देव देश धर्म के नाम पर मिटने वाला, शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था. म्हणून त्याला सिंहाचा छावा म्हणतात. लक्षात घ्या, तो झुकला नाही आणि शेवटी आकाशाकडे पाहिला आणि म्हणाला, आबासाहेब, शिवाजी महाराज, मी झुकलो नाही, मी नमलो नाही, तुमची मान खाली येऊ दिली नाही. स्वर्गात सुद्धा शिवरायाला वाटलं असेल, शंभू अरे लाज राखली स्वराज्याची, लाज राखली महाराष्ट्राची, अरे लाज राखलीस बेटा भारत भूमीची, तू झुकला नाही रे बाळा, तू नमला नाही. एक सांगू, आपल्यापेक्षा आपल्या मुलानं मोठं व्हावं हे जगाच्या पाठीवर एकाच व्यक्तीला वाटतं आणि त्या व्यक्तीचं नाव आहे बाप. कदाचित येणारा भविष्यकाळ बापाला विसरला तरी चालेल, पण बापाची.